तर जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ गणित या विषयावरील शेकडेवारी percentage याचा भाग 2 आहे. आपण याच्या आधी याच युट्यूब चॅनलवर percentage शेकडेवारी भाग 1 असा याच युट्यूब चॅनलला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा त्याचाच दुसरा भाग आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर याआधी तो व्हिडिओ बघून घ्या आणि त्याच्यानंतर मग हा व्हिडिओ बघा. आणि या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आजचा आपला जो प्रकरण आहे तो आहे percentage भाग 2. तर आपला तिसरा टाईप आहे, त्याच्यातील पहिला प्रश्न आहे. प्रश्न काय आहे ते वाचून घेऊ आपण. प्रश्न आहे, एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीला 20% वाढविला व नंतर काही दिवसांनी पगार पुन्हा 10% वाढविला तर कामगारांच्या मूळ पगारात किती टक्के वाढ झाली? प्रश्न समजला असेल तुम्हाला. हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. आपण जी ट्रिक शिकणार आहोत त्याच्यात कोणताही सूत्र नसणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जी कन्सेप्ट सांगतोय मी, जी मेथड सांगतोय ती वापरा फक्त. तुम्हाला सूत्र वापरण्याची गरज पडणार नाही. लक्ष द्या. आपल्याला सर्वात पहिले काय करायचं आहे, या percentage सोबत डील करायची आहे. तर पहिला percentage किती आहे, तर 20% आहे, बरोबर. आणि दुसरा काय आहे, 10%. आणि दोघांमध्ये काय होत आहे, वाढ होत आहे, बरोबर. 20% म्हणजे याला फ्रॅक्शन अपूर्णांक कसं बनवतात हे तुम्हाला मी सांगितलं, तरी एकदा सांगतोय, लक्ष द्या. 20% आपण 20 छेदात 100 असं लिहू शकतो. 20 1 20, 20 पंचे 100, बरोबर. म्हणजे 20% म्हणजे 1/5 असा अपूर्णांक होतो. 10% म्हणजे सेम 10 छेदात percentage म्हणजे काय, छेदात 100. काटाकाटी केली तर 10 1 10, 10 10 100. क्लिअर आहे इथपर्यंत? आणि काय झाली, वाढ झाली. लक्ष द्या. आता समजा ते कामगार होते, त्या कामगारांचा एक मूळ पगार 5 युनिट होता, बरोबर. एकनं काय झाला, वाढ झाली, तर किती होईल मग, 6 झाला. त्याच्यानंतर कामगारांचा पगार पुन्हा जेव्हा 10% वाढला तेव्हा मूळ पगार किती होता, 10. एकनं काय झाला, वाढला, तर किती होईल मग, 11, बरोबर. तर लक्ष द्या, मूळ पगार किती होता, या दोघांचा करायचा आहे गुणाकार, 5 10 50, ठीक आहे. 2 10 म्हणजे एकदा 20% आणि एकदा 10% वाढवून आता पगार किती झाला, 11 6 6. क्लिअर आहे इथपर्यंत? हे समजलं का सर्वांना? क्लिअर आहे? तर लक्ष द्या, आता प्रश्न एकदा समजून घ्या आपण काय केलंय. मी आणखी एकदा रिपीट करतोय. पहिल्यांदा 20% वाढवलं आणि नंतर 10% वाढवलं, तर मूळ पगार समजा किती होता, 50 युनिट होता. आणि आता एकदा 20% आणि एकदा 10% वाढवून किती झाला, 66 युनिट. कितीनं वाढलाय, तर हा वाढलाय 16. क्लिअर आहे? कितीवर, 50 वर 16, तर 100 वर किती? क्लिअर आहे का एवढं समजलं? आपण या अपूर्णांकाचं काय करतो, percentage, म्हणून त्या अपूर्णांकाला काय करायचं आहे, 100 न गुणायचं आहे. काटाकाटी केलं तर 50 एका 50, 50 दुने 100, 16 गुणिला 2 किती होतात, 16 दुने 32 हे या प्रश्नाचं काय राहील? उत्तर राहील. आता लक्ष द्या, डायरेक्ट एक वेळा 20 आणि एक वेळा 10 असं 30 घ्यायचं नाही. या प्रश्नाचं उत्तर कसं काढलं हे समजून घ्या. एकदा आणखी रिपीट करतो, लक्ष द्या. एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीला 20% वाढविला व नंतर काही दिवसांनी पुन्हा 10% वाढविला, बरोबर? तर कामगारांच्या मूळ पगारात किती टक्के वाढ झाली? सर्वात पहिले डील करायची आहे percentage सोबत. पहिला percentage किती आहे? 20 आणि दुसरा किती आहे? 10. तर 20चा फ्रॅक्शन काय आहे? 1/5 आणि 10चा फ्रॅक्शन काय आहे? 1/10. ठीक आहे. मूळ समजा काय? मूळ, बरोबर? मूळ पगार त्याचा सुरुवातीला 5 होता, 20% वाढव किती झाला? 6 झाला. क्लिअर आहे? म्हणजे हा आता म्हणू आपण. क्लिअर आहे? समजा दुसऱ्या वेळी जेव्हा 10 पगार 10% वाढवायचा होता तेव्हा मूळ पगार किती होता? 10. एकनं वाढवून किती झाला मग? 11 झाला, बरोबर? तर मूळ पगार होता 50, दोनदा वाढ करून किती झालाय? 66. तर 50 वर कितीने वाढलाय? 16 ने वाढलाय. तर 50 वर 16 ने वाढला तर 100 वर किती? तर काटाकाटी केलं तर आपलं उत्तर काय येते? 32% काय झाली? वाढ झाली. हा प्लस म्हणजेच काय? वाढ. क्लिअर आहे? चला दुसरा प्रश्न घेऊ आपण. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न काय आहे एकदा वाचून घेऊ. अमोलच्या पगारात सुरुवातीला 10% वाढ केली व नंतर काही दिवसांनी मंदी आल्यामुळे पगारात 20% घट केली, तर अमोलच्या मूळ पगारात किती टक्के वाढ वा घट झाली? क्लिअर आहे? प्रश्न समजला असेल तुम्हाला. आपल्याला सर्वात पहिले काय करायचं आहे? या percentage सोबत डील करायची आहे. तर पहिल्यांदा काय झालं, त्याला 10% त्याच्या पगारात काय केली? वाढ केली. क्लिअर आहे? तर 10% फ्रॅक्शन काय होतं? तर 1/10, बरोबर? याचाच अर्थ काय होतो, 10चा जर तुम्ही 10% काढलाय तर किती येतं उत्तर? 1 येतं. क्लिअर आहे इथपर्यंत? दुसरं काय आहे, मंदी आली मग काय झालं, 20% काय झाला, त्याचा पगार कमी झाला, बरोबर? 20% फ्रॅक्शन काय पडतं? 1/5. क्लिअर आहे इथपर्यंत? लक्ष द्या. समजा मूळ पगार त्याचा किती होता सुरुवातीला? 10 होता, एकनं काय झालं, वाढ झाली, बरोबर? क्लिअर आहे? 10% वाढ झाली तर तुम्ही 10चा 10% काढलं तर किती येते? 1 येते. तर मग त्याचा आता पगार वाढून किती होईल? 10 वरून 1 वाढला तर किती? 11. क्लिअर आहे? समजा मग काय झालं, काही दिवसांनी मंदी आल्यामुळे 20% काय झाला, पगार कमी झाला. कमी झाला म्हणजेच 5 होता, 1 न कमी झाला, मग किती होईल? 4 होईल, बरोबर? तर मूळ पगार समजा होता त्याचा, या दोघांचा काय करायचा आहे गुणाकार, 5 10 50, बरोबर? नवीन पगार काय झाला, 11 गुणिले 4 किती? 44. क्लिअर आहे इथपर्यंत? मला सांगा 50 रुपये समजा त्याचा पगार होता, त्यांना आता एकदा 10% वाढ आणि एकदा 10% 20% घट झाली तर त्याला आता पगार किती भेटतोय? 44 रुपये भेटतोय. तर याचा अर्थ मग त्याला काय पगारात घट झाली, किती घट झाली? 6 न घट झाली, बरोबर आहे? तर कितीवर 6 न घट झाली? तर आपण म्हणू शकतो 50 रुपयावर 6 रुपयाची घट, तर 100 रुपयावर किती? क्लिअर आहे? तर याचे काटाकाटी केला, 50 एक 50, 50 दुने 100, साइन दुने 12% ची काय होईल? घट होईल. आणि या प्रश्नाचं उत्तर काय राहील मग? 12% घट. घट म्हणजे हा आपण मायनसचा चिन्ह दिला. क्लिअर आहे? समजले इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण.
चला, आपला पुढचा प्रकार आहे चौथा प्रकार. त्याच्यातलं पहिला प्रश्न आहे. प्रश्न काय आहे आपण एकदा क्लिअर कट वाचून घेऊ. तुम्हाला जर प्रश्न एकदा वाचून नसेल समजेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून एकदा प्रश्न वाचून घेत चला. लक्ष द्या, एका घड्याळाची किंमत 500 रुपये आहे का? आत्ता त्या घड्याळाची किंमत किती आहे? 500 रुपये आहे. त्याच्या किमतीत सुरुवातीला 20% वाढ केली. किती टक्के? 20% वाढ केली व नंतर काही दिवसांनी घड्याळाची किंमत 10% कमी केली, तर आता घड्याळाची किंमत किती? क्लिअर आहे? प्रश्न समजला असेल तुम्हाला. प्रश्न कसं सोडवतात लक्ष द्या. आपल्याला सगळ्यात पहिले या percentage मध्ये काय percentage सोबत डील करायचे आहे. पहिला percentage काय आहे? 20, बरोबर? आणि त्याच्यात काय झाली? वाढ झाली. क्लिअर? दुसरा percentage काय आहे? 10, आणि त्याच्यात काय झाली? 10% घट झाली. क्लिअर आहे? वाढ म्हणजे प्लस, घट म्हणजे मायनस, हे साईन समजून घ्या. याचं फ्रॅक्शन बनवायचं आहे 1/5. दुसरं 10% फ्रॅक्शन काय आहे? 1/10. क्लिअर आहे? आता लक्ष द्या, 20% आहे काय वाढ, म्हणजे 5चा 20% किती होते? 1 होते. समजा घड्याळाची किंमत पूर्वी, क्लिअर आहे, पूर्वी किती होती? 5 होती. मग आता समजून घ्या, ठीक आहे, घड्याळाची किंमत पूर्वी 5 होती, 20% वाढली म्हणजे 1 वाढून किती होईल मग? 6. क्लिअर आहे का इथपर्यंत? त्याच्यानंतर पुढे काही दिवसांना काय झालं, 10% घड्याळाची किंमत कमी झाली, बरोबर? तर होती किती पूर्वी? 10, 10% कमी झाली म्हणजे 10चे 10% किती होतं? 1 होते, म्हणजे कमी होऊन काय होईल? 9. क्लिअर आहे इथपर्यंत? मग काय करायचं आपल्याला, या दोघांचा गुणाकार करायचा आहे. 5 गुणिले 10 50 आणि 6 गुणिले 9, 9 सकल 54. क्लिअर आहे का इथपर्यंत? समजलं? मग पुढं काय, तर पुढं काय करायचं आहे लक्ष द्या. आपली घड्याळाची किंमत किती आहे? 500 आहे, बरोबर? म्हणजे पूर्वी आपली मूळ किंमत घड्याळाची किती आहे? 500 आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता का, आताची जी युनिट मध्ये किंमत आहे किती आहे? 50 युनिट, तीच घड्याळाची ऍक्च्युअल किंमत 500 रुपये आहे का? तर हो. क्लिअर आहे? तर 50 युनिटची किंमत 500 रुपये, तर एका युनिटची किंमत काढायला आपल्याला काय करायला लागेल? 500 छेदात 50, काटाकाटी केली तर 50 एक 50, 50 एक 50, उरला किती? 1 आणि हा 0. एका युनिटची किंमत किती आली? 10 रुपये. आता आपल्याला आताची जी एकदा वाढून एकदा कमी होऊन, एकदा वाढून आणि एकदा कमी होऊन आता किती किंमत आहे, तर तिची आता किंमत आहे 54 युनिट. किती आहे? 54 युनिट. आणि आपल्याला त्या 54 युनिट आताची किंमत आहे आणि एका युनिटची किंमत किती आहे? 10 रुपये, बरोबर? तर याचा गुणाकार केला तर उत्तर येतं 540. आणि आता त्या घड्याळाची एकदा 20% वाढून आणि एकदा 10% कमी होऊन आता त्या घड्याळाची किंमत किती राहील? 540. आणि हे झालं या प्रश्नाचं उत्तर.
क्लिअर आहे? एकदा आणखी समजावून सांगतो, लक्ष द्या. प्रश्न समजला असेल. प्रश्नामध्ये काय दिलं आहे? पहिल्यांदा 20% घड्याळाच्या किमतीत काय झाली? वाढ झाली. आणि मग दुसऱ्यांदा काय झालं? 10% घट झाली. मूळ किंमत पूर्वी म्हणजे आता त्या घड्याळाची पूर्वीची किंमत किती होती? 500 रुपये. क्लिअर आहे? पहिले 5 युनिट काय होती त्या घड्याळाची किंमत होती, 20% वाढली म्हणजे एक वाढून आता काय झाली? 6. क्लिअर आहे? त्याच्यानंतर 10 मूळ किंमत होती, 10% काय झाली? कमी झाली, म्हणजे किती? एक कमी झाली. तर 10 वरून एक कमी होऊन किती झाली? 9. तर 50 आणि 54 या दोघांचा गुणाकार केला. क्लिअर आहे? तर आता जी पूर्वीची जी किंमत होती घड्याळाची किती होती? 500 रुपये. आणि ऍक्च्युअल किंमत 50 युनिटची ऍक्च्युअल किंमत 500 रुपये आहे. तर एका युनिटची किंमत काढण्यासाठी 500 छेदात 50, तर एका युनिटची किंमत किती आली? 10 रुपये. तशीच आपल्याला 54 युनिटची किंमत काढायची आहे. बरोबर आहे? 54 युनिटची किंमत काढायची आहे, गुणिले 10 केलं तर आपलं उत्तर काय येते? 540. हे झालं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. क्लिअर आहे? समजले इथपर्यंत? चला पुढे जाऊ आपण, पुढचा प्रश्न घेऊ. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा. एका कारखान्यातील कामगारांचा पगार सुरुवातीला 20% वाढविला व नंतर पगार 10% कमी केला. यामुळे कामगारांचा पगार सध्या 19,440 रुपये झाला. तर कामगारांचा पगार मूळ पगार किती होता? प्रश्न समजला? आता हे प्रश्नामध्ये 20 10 20 10 यासाठी घेतोय कारण पुस्तकात तेच प्रश्न आहे. दुसरे प्रश्न असतील तर आपलं एक टेलिग्रामला चॅनल आहे कॉप सौरभ खोटेले नावाचं, त्याच्यावर तुम्ही प्रश्न पाठवून तुम्हाला लगेच व्हिडिओ किंवा मग सोडवून तुम्हाला ते प्रश्न पाठवेल. क्लिअर आहे? चला हा प्रश्न कसा सोडवायचा लक्ष द्या. पहिला 20% काय झाली? वाढ झाली, सेम आहे जसंच आपलं. आणि दुसरं काय 10% काय झाला? कमी झाला. क्लिअर आहे? हे काय होतं 1 भागीला 5 आणि हे काय होतं 1 भागीला 10. बरोबर आहे? तर सध्या आणि एक काय राहील मग नंतर किंवा आता नंतर. ठीक आहे. सध्या 5 पगार आहे, एक न काय झाली? वाढ झाली, म्हणजे किती झाला? 6. नंतर काय होईल? 6 होईल. क्लिअर आहे? तर लक्ष द्या. मग दुसरा आहे 10 न आधी किती होता? 10, कमी होऊन काय झाला? 9. एक न कमी होऊन काय होईल? 9. क्लिअर आहे? हे काय होतं मग 50 आणि हे काय होतं 54. क्लिअर आहे? लक्ष द्या. सध्या एक मिनिट, हे मूळ आहे, सॉरी हे काय आहे? मूळ पगार आहे आणि हे काय आहे? नंतर किंवा सध्या. समजून घ्या, सांगता एकदा लक्ष द्या. सध्या पगार हा दिलाय ना आपल्याला, आपल्याला मूळ पगार काढायचा म्हणजे आधीचा काढायचा आहे, नंतरचा दिला आहे. क्लिअर आहे? तर लक्ष द्या, 5 होता, एक न वाढून 6 झाला, बरोबर? म्हणजे मूळ 5 होता, एक न वाढून सध्या किती झाला? 6 आहे, बरोबर? मग काय झालं? 10 न कमी, 10 होता, 10 न कमी म्हणजे एक न कमी झाला, आता सध्या किती आहे? 9 आहे, बरोबर? या दोघांचा गुणाकार केलं, उत्तर काय येतं मग? 50 आणि 54. क्लिअर आहे इथपर्यंत? आता ऍक्च्युअल सध्या पगार किती आहे म्हणतो प्रश्नामध्ये दिला आहे आपल्याला 19,440. क्लिअर? म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता का 54 युनिटच ऍक्च्युअल मध्ये 19,440 रुपये आहे? तर हो. क्लिअर आहे? तर तुम्हाला एका युनिटची व्हॅल्यू काढायची आहे, एका युनिटची किंमत काढायची आहे, तर 19,440 छेदात किती? 54. क्लिअर? तुम्ही काय करू शकता याला सांगा बरं. आपण 9 ने भाग देऊ शकतो का? तर हो, आपण 3 ने 9 ने भाग देऊ शकतो. ज्या संख्येला 3 ने भाग जाते आणि 2 ने भाग जाते त्या संख्येला आपण कितीने 6 नेही भाग देऊ शकतो. क्लिअर आहे? पण आता ह्या संख्येला आपण 9 ने भाग देऊ शकतो, कारण दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेस जर 9 ने भाग जात असेल किंवा 9च्या पाड्यात येत असेल तर त्या संख्येला आपण काय करू शकतो? 9 ने भाग देऊ शकतो. तर 4 अधिक 5 किती? 9. हे 9 आणि 1 10, 10 आणि 4 14, 14 आणि 4 18. क्लिअर आहे? तर 9 ने भाग दिला तर 9 सक 54, 9 दुने 18, उरला किती 1, झाले किती 14, 9 1 9, उरले किती 5, झाले किती 54. ठीक आहे, 9 सक 54. क्लिअर? आणखी 6चा भाग जातो, 6 1 6, साइन त्रिक 18, उरले किती 6 1 6, साइन त्रिक 18, उरले किती 3, झाले किती 36, 6 6 36. म्हणजे एका युनिटची किंमत किती आली? 36. क्लिअर आहे? समजलं तुम्हाला हे? एका युनिटची किंमत किती आली? 36 रुपये. आपल्याला मूळ किंमत विचारलेली आहे. मूळ किंमत किती आहे? 50 युनिट, बरोबर. तर जर तुम्ही 50 गुणिले 36 केलं तर तुमचं उत्तर काय राहील? 36 पंचे 180. क्लिअर? आणि हा 1 0 आणि याच्यासाठी 1 0. समजून घ्या, सांगतो तुम्हाला कसं केलंय मी, नाहीतर मला पुस्तकात पाहून केलं, तसं काही नाही आहे. लक्ष द्या, कोणत्याही संख्येला जर 5 न गुणायचं असेल, कोणत्याही संख्येला काय 5 न गुणायचं असेल तर काय करायचं, त्या संख्येची अर्धी करा. जसं आता 50 गुणिले किती आहे? 36, बरोबर. 36चे अर्धे किती होते? तर अर्ध होते 18. क्लिअर आहे? 36चे अर्ध काय होते? 18 होते. एक मिनिट, सॉरी, 1 आणि हा 1. ठीक आहे, लक्ष द्या, 54 झाला, 0 0 द्यायचं बाकी होता आपल्याला. क्लिअर? तर एका युनिटची किंमत किती आली? 360 आणि याचं उत्तर किती येईल? 18,000. लक्ष द्या, कोणत्याही संख्येला जर काय करायचं आहे, 5 न गुणायचं आहे, 0 सोडून द्या, काय करायचं आहे? 5 न गुणायचं आहे, तर त्या संख्येची अर्धी करा आणि एक 0 जोडा. क्लिअर आहे? ही आपली पद्धत झाली, म्हणजे हे ट्रिक झाली. आणि हे 2 0 2 0 आहे तसे तसे, म्हणजे किती? 18,000. तर या प्रश्नाचं उत्तर काय राहील? 18,000. क्लिअर आहे? समजलं असेल तुम्हाला. चला पुढे जाऊ आपण. चला पुढचा प्रकार आहे प्रकार पाचवा, त्याच्यातला पहिला प्रश्न आहे. प्रश्न समजून घ्या. एका संख्येला 5 ने गुणाकार करायचा होता, परंतु चुकीने 5 ने भागाकार केला गेला, तर चुकीचे उत्तर हे बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे? प्रश्न समजला असेल तुम्हाला, लक्ष द्या. ही एक संख्या आहे, बरोबर आहे. ह्या संख्येला 5 ने काय करायचा होता? गुणाकार करायचा होता. हे काय होतं आपलं बरोबर उत्तर होतं. क्लिअर आहे. पण चुकून काय केलं, त्या संख्येला 5 न गुणण्याऐवजी त्या संख्येला 5 न काय केला, भागाकार केला, भाग दिला. बरोबर. तर एखादी संख्या आहे तिला गुणायचे असेल तर काहीतरी उत्तर येईल, भागायचे असेल तर काहीतरी उत्तर येईल. बरोबर आहे. आता ही संख्या ठेवायची कोणती, तर अशी संख्या ठेवा जिला 5 ने भाग जाईल किंवा दोघांचाही तुम्ही LCM घेऊ शकता. बरोबर, सोपं पडेल. काही घ्या तुम्ही, तुमच्याला जे वाटते 100 घ्या, 10 घ्या, किती घ्या, पण मी दोघांचा LCM म्हणजे दोघांचा गुणाकार 5 5 25 जर घेतलं, समजा ती मूळ संख्या किती होती, 25 होती, त्या 25 ला मला काय करायचं होतं, 5 न गुणायचं होतं, म्हणजे ते उत्तर किती आलं असतं तर 125. पण चुकून काय झालं, त्या संख्येला 5 न भागायचं, म्हणजे 25 ला 5 न भागलं असतं तर उत्तर काय आलं असतं, 5. क्लिअर आहे इथपर्यंत? हे तुम्हाला समजतंय, हे समजलं. क्लिअर आहे. आता काय म्हणतंय, चुकीचे उत्तर, हे चुकीचे उत्तर काय आहे, 5. बरोबर. हाही हे ह्या तुम्हाला सांगितलं मी, चाचीच्या म्हणजे गुणाकार, हाही हे या किंवा म्हणजे म्हणजे काय होते, is equal to बरोबर. चुकीचे उत्तर हे हाही हे ह्या म्हणजे काय, बरोबर. बरोबर उत्तराच्या, बरोबर उत्तर किती आहे, 125. बरोबर उत्तराच्या बरोबर किती टक्के आहे, किती म्हणजे एक्स आणि टक्के म्हणजे छेदात 100 घ्या किंवा percentage चं चिन्ह घ्या, चालतं. क्लिअर आहे. आता 5 आहे तिथंच राहील, हा 125 इकडे गुणाकारात आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडे आणलं तर काय होईल, भागाकारात, बरोबर x%. Clear. 5 1 5, 25 5 125. Clear. तर 1 भागिले 5 म्हणजे ज्याला आपण 4% असं म्हणू शकतो. किती, 4%. याचं उत्तर जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही असं करा, लक्ष द्या, 5 छेदात 100, सॉरी 5 छेदात 125. क्लिअर. आता हा छेदात आहे इकडे, कारण आपण percentage म्हणजे काय छेदात लिहितो, तर इकडे काय येईल, बरोबर आहे चिन्हाच्या इकडे गुणाकार, बरोबर. 25 चौक 25 5 5 5 कॅन्सल, उरलं किती, 4. तेच आपण शॉर्टकट काढलं, 1 भागिले 25 म्हणजे काय 4% होतं, आणि 4% काय झालं, हा उत्तराचे, हे असंच राहील फक्त की जे चुकीचे उत्तर आहे ते बरोबर उत्तराच्या किती टक्के आहे, तर ते आहे 4%. क्लिअर झालं इथपर्यंत? हे या प्रश्नाचं उत्तर आहे. चला पुढे जाऊ आपण. चला दुसरा प्रश्न आहे, प्रश्न एकदा वाचून घेऊ. प्रश्न सेम आहे, थोडंफार बदल आहे. एका संख्येला 4 ने गुणाकार करायचा होता, परंतु चुकीने काय केलं, 4 ने भागाकार केला गेला, तर बरोबर उत्तर हे चुकीच्या उत्तराच्या किती टक्के आहे? क्लिअर आहे? प्रश्न समजला असेल तुम्हाला. लक्ष द्या, एक संख्या आहे, माहित आहे का आपल्याला? नाही. त्या संख्येला काय करायचं होतं, 4 ने गुणाकार करायचा होता, काहीतरी उत्तर आलं असतं. हे आपलं काय होतं, बरोबर उत्तर होतं. क्लिअर आहे. पण चुकून काय केलं, चुकीने त्याच संख्येला 4 ने गुणण्याऐवजी काय केलं, 4 ने भाग दिला किंवा भागाकार केला गेला, तर काहीतरी उत्तर आलं असेल, बरोबर. तर अशी संख्या घ्या ज्या संख्येला आपण 4 ने भाग देऊ शकतो, बरोबर. डायरेक्ट 4 4 गुणाकार आपण 16 घेऊ ती संख्या.
तुम्ही काही पण घेऊ शकता, फक्त 4 न भाग गेला पाहिजे. क्लिअर आहे? तर 4 न भाग दिला असता मी तर <clears throat> sorry 16 जर ती संख्या घेतली तर 16 गुणिले 4, 16 चौक 64, बरोबर. आणि जर 16ला 4 ने जर भागलं असतं तर उत्तर किती आलं असतं माझं 4. क्लिअर आहे इथपर्यंत? आता आपल्याला प्रश्नात काय दिलं आहे? बरोबर उत्तर हे, बरोबर उत्तर किती आहे? 64. क्लिअर आहे? बरोबर उत्तर हे हा या म्हणजे बरोबर चुकीच्या उत्तराच्या, चुकीच्या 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 उत्तरा, चुकीचे उत्तर किती आहे? 4, बरोबर. चुकीच्या उत्तराच्या म्हणजे गुणाकार किती म्हणजे एक्स आणि पर्सेंट म्हणजे भागिले 100 किंवा पर्सेंट ठेवा. क्लिअर आहे? तर 64 हा इकडे गुणाकारात, इकडे काय होईल? भागाकारात, बरोबर एक्स पर्सेंट. क्लिअर आहे? हा पर्सेंटला तुम्ही गुणाकारात लिहून टाका. पर्सेंटला जर गुणाकारात लिहिलं किती? 100, बरोबर काय राहील? एक्स. क्लिअर आहे? 4 1 4, 16 चौक 64, बरोबर. तर उत्तर काय राहील आपलं? 1600% हे काय राहील या प्रश्नाचं उत्तर राहील. क्लिअर आहे? तर चला थांबू आपण. अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच जर प्रश्नात काही तुम्हाला जर वाटले की हे प्रश्न मी सोप्या पद्धतीने सांगतोय तर या व्हिडिओला काय करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की शिकवण्याची पद्धत कशी आहे. क्लिअर आहे? हे सोपे प्रश्न आहेत, आपण हळूहळू, हा दुसराच पार्ट आहे, आपण हळूहळू हळूहळू पुढचे प्रश्न घेणार आहोत. तर चला भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, अभ्यास करत राहा.